मिश्रित असते दुधात पाणी, मिश्रित असते दुधात पाणी, ज्ञान दूध प्याला भीमराज हंसवानी, ज्ञान दूध प्याला भीमराज हंसवानी. जीवनात हरला नाही क्रांतीचा डाव, जीवनात हरला नाही क्रांतीचा डाव. अभागी आहे बाई, अभागी आहे बाई, अभागी आहे बाई ते शहर गाव, जित नाही भीमबाच नाव. माझ्या बाबाचं नाव जित नाही भीमबाच नाव, माझ्या बाबाचं नाव जित नाही भीमबाच नाव. कोटी कोटी मुखी आहे माझा भीमराव, कोटी कोटी मुखी आहे माझा भीमराव. अभागी आहे बाई, अभागी आहे बाई ते शहर गाव, जित नाही भीमबाच नाव. माझ्या बाबाचं नाव जित नाही भीमबाच नाव, माझ्या बाबाचं नाव जित नाही भीमबाच नाव.